नमस्कार मित्रांनो, Mukund Ban मराठी भक्तीमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्र हो, आज एका अशा विधवा स्त्रीची मी कहाणी आपल्याला सांगणार आहे, ती ऐकून खरोखर आपल्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग कहाणीला सुरुवात करूया. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर एक विधवा महिला आपल्या लहान बाळाला, सात सात वर्षाचं बाळ साधारण, मांडीवर घेऊन प्लॅटफॉर्मवर बसलेली असते, ट्रेनची वाट पाहत असते आणि अक्ष त्या तिच्या डोळ्याला सा सतत धारा लागलेल्या असतात. अशा प्रकारची तिची अवस्था झालेली असते. अतिशय दुःखी दीनवाणी त्या ठिकाणी गाडीची वाट पाहत ती महिला बसली असते. तेवढ्यामध्ये एका एक ट्रेन आलेली असते. त्या ट्रेनमधून एक नवयुवक तरुण उतरतो आणि या महिलेकडे जातो. त्यावेळेस हा पाहतो तर ती महिला अतिशय ओक्साबोक्शी रडलेली त्याला दिसू लागते. तेव्हा हा विचार करतो आणि तिच्याजवळ जाऊन विचारतो, काय झालं आहे, बाळाची तब्येत बरोबर नाही का? तेव्हा मात्र ती महिला खरोखर अतिशय रडू लागते. तर चला मित्रांनो, कोण होती ही महिला, कुठली आहे, याच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. कहाणीला सुरुवात करूयात. मित्र हो, ही घटना आहे बिहार जिल्ह्यातील, बिहारमधील बक्सर जिल्ह्यातील. बक्सर जिल्ह्यामध्ये एक कुटुंब असतं. सोनिया, ज्या महिले महिलेचं नाव सोनिया असतं, तिचा पती आणि एक तिला छोटासा मुलगा असतो पिंकू. हे त्या बक्सर जिल्ह्यामध्ये एका खेड्यामध्ये राहत असतात. मोलमजुरी करूनच स्वतःचं उदरनिर्वाह या ठिकाणी करत असतात. संपत्ती वगैरे काय नसते, फक्त एक वडिलोपार्जित तिच्या नवऱ्याचं घर असतं. तर असं या ठिकाणी कुटुंब जगत असते वेळेस काय होतं, हा पिंकू साधारण दुसऱ्या वर्गात शिकत असतो, स सात वर्षाचा असतो. तेव्हा अचानक शाळेमध्ये चक्कर येऊन पडतो. चक्कर येऊन पडल्यानंतर ते टीचर त्या सोनियाला निरोप पाठवतात. सोनिया धावत पळतच त्या ठिकाणी शाळेत जाते, आपल्या मुलाची परिस्थिती पाहते आणि त्याला उचलून मग त्या ठिकाणी सोनिया त्याला दवाखान्यात घेऊन जाते. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर त्या ठिकाणी तपासण्या करतात आणि त्या सोनियाला सांगतात की याला भयानक आजार झालेला आहे. जो तुझ्या पतीला आजार होता तोच आजार या ठिकाणी तुझ्या मुलाला देखील झालेला आहे. तर मित्र हो, तिच्या पतीला काय आजार होता, तर दोन वर्षापूर्वीच तिच्या पतीचं कॅन्सरच्या आजारानं निधन झालेलं असतं आणि आपल्या पतीची काय अवस्था झाली, कसा त्यानं प्राण सोडला, किती यातना सहन केल्या, हे या ठिकाणी प्रत्यक्ष सोनियानं अनुभव घेतलेला असतो. पतीच्या आजाराकरता, उपचाराकरता तिनं बराच खर्च केलेला असतो. आपलं घर देखील एका सावकाराकडे गहाण ठेवलेलं असतं, परंतु त्याला देखील यश येत नाही आणि तिचा पती त्या ठिकाणी मरण पावतो. आणि हाच आजार ज्यावेळेस आपल्या मुलाला झालेला आहे, मग याचे देखील असेच हाल होतील का, हे तिच्या मनामध्ये सतत विचार येत असतात आणि त्या ठिकाणी तिला दुःख अनिवार्य होतं. त्या ठिकाणी कसं या ठिकाणी आपण दुःख सहन करायचं आणि कसं आपल्या मुलाचे उपचार करायचे, कशा प्रकारे आपल्या मुलाला वाचवायचं, हाच विचार सतत तिच्या मनामध्ये घोळत असतो.
तेव्हा ती त्या बक्सरमध्ये मधील डॉक्टरांना न दाखवता विचार करते की याला आपण मोठ्या दवाखान्यामध्ये घेऊन जाऊया, कारण माझ्या पतीला ज्यावेळेस इथं मी दाखवलं, सर्व डॉक्टरांनी नुसतं पैशाची लुटमार केली आणि यश मात्र त्यांना आलं नाही. मग माझ्या बाळाचे जर प्राण वाचवायचे असतील तर याला मात्र मग या ठिकाणी मी दिल्लीला घेऊन जाईल. तर दिल्लीला त्या ठिकाणी तिचे एक दूरचे नातेवाईक असतात, त्या नातेवाईकाचा पत्ता हिच्याकडे असतो, त्यांना फोन करून जाते त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे राहू लागते. आपल्या मुलाला त्या ठिकाणी दिल्लीमधील विविध डॉक्टरांना दाखवते. ते डॉक्टर देखील शर्थीचे प्रयत्न करतात, त्याच्या अनेक तपासण्या करतात. हिच्याजवळचा पैसा हळूहळू संपत जातो आणि जे नातेवाईक असतात ते काही एवढे जवळचे नसतात, ते देखील या ठिकाणी हिला कंटाळतात सोनियाला आणि बोलू लागतात, जर याला फरकच पडत नाही तर मग तू विनाकारण का तुझा वेळ आणि पैसा वाया घालवतेस, याला घेऊन तू आपल्या घरी निघून जा. सोनिया विचार करते आणि लक्षात येत तिच्या की हे पाहुणे आपल्याला या ठिकाणी कंटाळलेले आहेत. मग ती आपल्या मुलाला घेऊन एका आणखीन दवाखान्यामध्ये जाते मोठ्या, त्या दवाखान्यातच वार्डमध्येच त्या ठिकाणी राहू लागते. डॉक्टर त्या ठिकाणी त्याच्यावर उपचार करत असतात, परंतु डॉक्टरच्या उपचारांना हा मुलगा तेवढा पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही आणि हा दररोज या ठिकाणी आपल्या आईशी बोलू लागतो आणि त्याचं ते बोल ऐकल्यानंतर खरोखर मित्र हो, हृदयाला या ठिकाणी वेदना होती होतात. अशा प्रकारचे या मायलेकरांचा संवाद असतो. हा जो मुलगा होता सोनियाचा, ज्याचं नाव पिंकू, <clears throat> तो आपल्या आईला मम्मीला म्हणजे मम्मीला त्याच्या बोलतो, मम्मी मी आता या ठिकाणी बरा होणार नाही का, मी पण पप्पाकडेच जाईल ना, तर मी पप्पाकडे जेव्हा जाईल आणि मी मरण पावल्यानंतर मात्र तू काय कर, मला एक छान असा मोबाईल दे आणि माझे पुस्तकं अभ्यासात अभ्यासात जे पुस्तकं आहेत ते देखील माझ्यासोबत दे, मी तिथं अभ्यासही करेल आणि पप्पांना माझा या ठिकाणी अहवाल द्या म्हणजे माझं प्रगती काय आहे हे दाखवेल आणि तू जे मोबाईल मला देशील त्या मोबाईलवर मात्र मी छान छान कार्टून या ठिकाणी पाहत राहील. असं ज्यावेळेस हा पिंकू आपल्या आईला बोलतो, तिला काय बोलावं हे सुचत नाही, अक्षरशः डोळ्याला धारा लागतात. खरंच मित्र हो, विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. जर आपल्या पोटचा मुलगा आपल्या आईला अशा प्रकारे बोलत असेल, त्या आईला किती वेदना होत असतील याचं वर्णन करणंच कठीण आहे. तेव्हा ही बोलते, बाळा काही होणार नाही, मी तुला आणखीन मोठमोठ्या डॉक्टरांना दाखवेल, तुला या ठिकाणी मी तुझ्या पप्पाकडे जाऊ देणार नाही. आणि मग मात्र हा त्या ठिकाणी ती सर्व प्रयत्न करते. काही दिवसानंतर याची एवढी बिकट अवस्था होते पिंकूची की तो बेशुद्ध अवस्थेमध्ये जातो, फक्त डोळे तेवढे उघडे असतात, त्याची वाचा बंद होते, बोलता येत नाही, इशाऱ्याने त्या ठिकाणी बोलू लागतो. आणि एक बेशुद्ध होण्या अगोदर मात्र आपल्या आईलाच त्यांना सांगितलेलं असतं, मम्मी मी तर आता या ठिकाणी जास्त दिवसाचा सोबती नाही, तर तू काय कर, या मला आता आपल्या आजीकडे घेऊन जा आणि मग त्या ठिकाणी मी आजीशीच थोडंफार बोलेल. असा विचार हा ज्यावेळेस बोलून दाखवतो पिंकू, तेव्हा देखील सोनियाला खूप वाईट वाटतं. आणि खरोखर ज्यावेळेस हा बेशुद्ध अवस्थेत गेला, याला वा बोलतासुद्धा येत नव्हतं, इशाऱ्यानंच त्या ठिकाणी तो आपल्या आईला सांगायचा, तेव्हा सोनिया देखील विचार करते की याच्याकडे जे काही आता चार दोन दिवस शिल्लक असतील तेवढाच वेळ याचा आता आपल्या आईच्या समवेत, म्हणजे तिची आई सोनियाची, ती कारण सोनिया माहेरीच राहत असते पतीच्या निधनानंतर, आपल्या मुलाला घेऊन आईकडे घेऊन जाऊ आणि कदाचित याला या ठिकाणी जिवंत तरी पाहतील, माझी आई पाहतील, माझे सर्व नातेवाईक पाहतील, याची देखील इच्छा पूर्ण होईल आस असा विचार करूनच त्या ठिकाणी दिल्लीच्या नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर आपल्या बाळाला मांडीवर घेऊन ही सोनिया बसली असते. तेवढ्यामध्ये जो युवक ट्रेनमधून उतरून तिच्याजवळ आला, ज्याचं नाव दीपक असतं, हा दीपक तिला विचारतो तेव्हा मात्र ही ओक्साबोक्शी रडू लागते आणि आतापर्यंत घडलेलं सर्व हकीकत त्या ठिकाणी त्या दीपकला सांगते. हा दीपक म्हणतो, काय हरकत नाही, आपण आणखी एक प्रयत्न करू, तू माझ्यासोबत चल, मी आणखी एका मोठ्या डॉक्टरांना ओळखतो आणि तिथं त्या ठिकाणी तेवढा पैसा देखील लागणार नाही. तेव्हा ही सोनिया तयार होते. दीपक पार्किंगमधून आपली कार काढतो, कारमध्ये त्यांना बसवतो आणि दिल्लीमधील एम्स हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी घेऊन जातो. एम्स हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जी बालरोग तज्ज्ञ, बालरोग विभागाची जी प्रमुख असते डॉक्टर दीक्षा, त्या दीक्षा मॅडमकडे हा दीपक त्या पिंकूला आणि त्याच्या आईला म्हणजे सोनियाला घेऊन त्यांच्यासमोर जातो. पिंकूची अवस्था पाहिल्यानंतर दीक्षा त्याच्या सर्व तपासण्या फटाफट करून घेते आणि सांगते, आपण प्रयत्न तर करूया, नक्की यश येईल आपल्याला. तुम्ही यामध्ये खूप वेळ वाया घालवला, याला जर अगोदर आणलं असतं तरी निश्चित या ठिकाणी लवकर याला फरक पडला असता. असं बोलून या ठिकाणी दीप पिंकूला ॲडमिट करून घेतात. त्याच्यात सर्व तपासण्या डॉक्टर दीक्षा आपल्या समोर त्या ठिकाणी सर्व करून घेत असते. त्या विभागाची ती प्रमुख असते. आणि दीपक मात्र या ठिकाणी सोनियाला त्या ठिकाणी खायला प्यायला आणून देतो. तिचा एक तिच्याकडे जो मोबाईल असतो तो नंबर आपल्याकडे घेतो आणि आपलाही नंबर तिला देतो आणि सांगतो, मी उद्या सकाळी परत येईल, तुला काही अडचण वाटली तर मला लगेच फोन कर. आणि थोडेफार पैसे देखील त्या ठिकाणी सोनियाकडे हा दीपक देतो आणि कार घेऊन आपल्या घरी निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी काय होतं, ज्यावेळेस हा दीपक येतो हॉस्पिटलमध्ये सोनियाकडे, तेव्हा सोनियाने दीपकला पाहिल्याबरोबर जाऊन त्याचे पाय धरते आणि त्याला गळ्याला घट्ट मिठी मारून रडू लागते. त्यावेळेस दीपकला भीती वाटते, त्याला वाटतं काही बरं वाईट झालं काय बाळाचं, म्हणून तो त्या ठिकाणी विचारला जातो सोनियाला. तेव्हा सोनिया मात्र त्या ठिकाणी सांगते, माझं बाळ आता बोलू लागले, डोळे उघडले त्याला, माझ्याकडे पाहायला लागला आहे आणि खरोखर त्याच्यामध्ये प्रगती होऊ लागली. असं ज्यावेळेस सोनिया सांगते, दीपकला देखील आनंद होतो. दोघेजण त्या ठिकाणी डॉक्टर दीक्षाकडे जातात. दीक्षा देखील सांगते, चार आठ दिवस आपण याला इथे ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आहोत आणि हा बाळ नक्की सुदृढ होईल याची मात्र या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देते. असं ज्यावेळेस ती डॉक्टर दीक्षा बोलते त्यावेळेस या दोघांना देखील आनंद होतो. तर ही डॉक्टर दीक्षा कोण असते? दीपक ज्या माणसाकडं नोकरी करत असतो त्यांचीच ही मुलगी असते डॉक्टर दीक्षा. लहानपणापासून दीक्षाला हा ओळखत असतो आणि तिच्या वडिलांचा त्या ठिकाणी कंपनी असते, त्या कंपनी मोठी कंपनी असते आणि ते तिचे आई वडील त्या ठिकाणी तीर्थयात्रेला गेलेले असतात, जात जा गेलेले असतात आणि त्यांना सोडण्याकरताच हा दीपक स्टेशनला त्यांना आलेला होता आणि तेव्हा मग सोनियाची आणि त्याची भेट होते. तर मग अशा प्रकारे दीक्षा त्या ठिकाणी त्या पिंकूवर सर्व उपचार करते आणि खरोखर दैवी चमत्कारच म्हणावा लागेल. दीपक त्या पिंकूमध्ये आमूलाग्र बदल होतो. तो योग्य असा ठणठणीत बरा होतो. ठणठणीत बरा झाल्यानंतर आपल्या आईशी गोड गोड बोलायला लागतो. त्या दीपकचे देखील आभार मानायला लागतो. दीपक त्यांना डिस्चार्ज मिळाल्यानंतर आपल्या रूमवर घेऊन जातो आणि जेव्हा डिस्चार्ज होतो त्यावेळेस मात्र डॉक्टर दीक्षाने सांगितलं असतं, आणखी पंधरा दिवसानंतर परत या ठिकाणी तुम्ही पिंकूला घेऊन या आणि त्याच्या परत आपण दुसऱ्या तपासण्या करणार आहोत. मग आता पंधरा दिवसासाठी कशाला गावाकडे जाते म्हणून त्या ठिकाणी दीपक त्या सोनियाला विनंती करतो, मी देखील एकटाच घरी असतो, तू माझ्यासोबत राहा, जर शक्य असेल तर माझ्या रूमवरच राहा. असं ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस सोनिया तयार होते आणि दीपकला तर त्या ठिकाणी देवाप्रमाणे त्या ठिकाणी सोनिया मानायला लागते. मित्र हो, ज्यावेळेस सोनिया आणि दीपक आपल्या घरी जातात, सोनिया पाहते हा एकटा सडा एकटा राहणारा माणूस, अस्ताव्यस्त त्याचं घर असतं, सर्व सामान नीटनेटकं लावते, घराला घर पण येतं, स्वयंपाक त्या ठिकाणी करायला लागते, दररोज त्याचे कपडे धुणं, घरातलं सर्व कामं करणं आणि सकाळी उठल्याबरोबर मात्र सर्वप्रथम या ठिकाणी सोनिया देवाला नमस्कार करण्या अगोदर पहिला नमस्कार त्या ठिकाणी दीपकला करत असते. तेव्हा दीपकला वाईट वाटतं आणि दीपक म्हणतो, मी मात्र निमित्त आहे, सर्व करता करविता त्या ठिकाणी परमेश्वर आहे, त्या परमेश्वराचेच आभार मान. असं करता करता मित्र पंधरा दिवसाचा कालावधी संपून जातो. पंधरा दिवसानंतर परत ज्यावेळेस फेर तपासासाठी पिंकूला हॉस्पिटलला घेऊन जातात त्यावेळेस मात्र पूर्णपणे ठणठणीत हा बरा झालेला असतो आणि दीक्षा सांगते, आता याला कुठल्याही प्रकारचा धोका नाही, याला तुम्ही आता घरी घेऊन जाऊ शकता. अतिशय आनंद होतो त्या ठिकाणी सोनियाला आणि दीपकला देखील. मग त्या ठिकाणी दीपकसोबत सोनिया घरी येते आणि दीपक विचार करतो, आता तुम्हाला तुमच्या घरी जायचं असेल तर मी तुमचं तिकीट करून देतो. दोन दिवसानंतरचं तिकीट त्यांना मिळतं. दोन दिवस मात्र या ठिकाणी सोनिया तिकीट तर मिळालेलं आहे परंतु मनातून त्या ठिकाणी अतिशय दुःखी झालेली असते, विचार करू लागते, त्या ठिकाणी एकटीच त्या ठिकाणी दुचित अवस्थेत बसत असते बसलेली असते. आणि मग संध्याकाळी दुसऱ्या दिवशीचं तिकीट आहे त्यावेळेस संध्याकाळी मात्र ज्यावेळेस हे सर्वजण बसले असतात, दीपक, पिंकू आणि सोनिया, तेव्हा सोनिया त्या ठिकाणी दीपकला बोलते, मी खरंच जाऊ ना? त्यावेळेस दीपक म्हणतो, खरंच जाऊ म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुला?
तर ती म्हणते, तुला माझा कंटाळा आला का? मी या ठिकाणी तुमच्यासोबत राहू शकत नाही का? आणि मित्र हो, दीपकचं देखील या ठिकाणी पूर्वीचं लग्न झालेलं असतं. त्याची बायको त्या ठिकाणी त्याला सोडून गेलेली असते आणि त्याला देखील एका पत्नीची आवश्यकता असते. आणि ही सर्व गोष्ट त्या ठिकाणी डॉक्टर दीक्षाला पण माहीत असते. डॉक्टर दीक्षा अधूनमधून त्या ठिकाणी पिंकूला पाहण्याकरता दीपकच्या रूमवर, म्हणजे तिच्या वडिलांचंच घर असतं, त्या ठिकाणी आलेली असते. आणि तेव्हा मात्र मग हे दोघंजण त्या ठिकाणी, दीपक त्या ठिकाणी बोलतो, जर तुला माझ्यासोबत राहायचंच असेल तर अजन्म माझ्यासोबत राहावं लागेल आणि ही जर तुझी तयारी असेल तर मग मात्र आपण या ठिकाणी लग्न करूयात. सोनिया आनंदाने होकार देते. असा परमेश्वरासारखा पती जर मिळत असेल तर कोणत्या स्त्रीला त्या ठिकाणी नको असेल. आणि मग डॉक्टर दीक्षा त्यांचं थाटामाटामध्ये लग्न लावून देते. असं करता करता पिंकू देखील दिल्लीच्या शाळेत चांगल्या शाळेमध्ये शिकू लागतो. काही दिवसानंतर त्या सोनियाला सुंदर अशी एक गोंडस मुलगी होते दीपकपासून आणि त्यांचा संसार असा गुण्यागोविंदाने चालू असतो. तर मित्र, कशी वाटली कथा नक्की मला कमेंट करून सांगा. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. या ठिकाणीच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.